तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही सुरुवातीला हा फोटो पाहत असाल आणि विचार करत असाल की हा डॅशिंग सुपरस्टार कोण आहे, तर हा आहे खानदेशचा सुपरस्टार म्हणजे डुप्लिकेट विराट कोहली असो. तर मी गेलो होतो आमच्या ऑफिसच्या किंवा कंपनीच्या Annual Day फंक्शनला. या ठिकाणी आम्ही भरपूर मज्जा केली, मस्ती केली. तब्बल आम्ही 64 प्रकारची विविध प्रकारच्या मस्ती या ठिकाणी केली. तर या प्रकारे मस्तपैकी भव्य आणि दिव्य स्टेज होतं आणि हिंजवडीच्या सनीज वर्ल्डला आमचा कार्यक्रम झाला होता. मी सुद्धा मस्त थोडी सेल्फी घेतली, एकदम फॉर्ममध्ये आलो होतो, तुम्ही बघू शकता. माझ्या रावडी लुकला तुम्ही बघता बघता मस्तपैकी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला सुद्धा लाईक करू शकता. माननीय अध्यक्ष महोदयांचे एक 5 ते 10 मिनिटाचे भाषण झाले आणि लगेच मस्त टाइमपास आमचा भन्नाट डान्स आणि सिंगिंगचा कार्यक्रम सुरू झाला. आमचे सर्व कलीग आले होते, तुम्ही बघू शकता.
लग जा गले
ओ ओ
हसी रात हो न हो, शायद फिर इस जन्म में मुलाकात हो न हो। लग जा गले हसी रात हो न हो, शायद फिर इस
नशा दौलत का ऐसा भी क्या कि तुझे कुछ भी
Everybody,
क्या हुआ तेरा वादा, वो कसम, वो इरादा, भूलेगा दिल जिस दिन तुम्हें वो दिन जिंदगी का आखिरी दिन होगा। क्या हुआ तेरा वादा, वो कसम, वो इरादा।
पधारो मारे देश रे, पधारो मारे देश.
ये लाल इश्क, ये मलाल इश्क, ये ऐब इश्क, ये बैर इश्क, ये लाल। हो रहा ना मैं फिर अपने जैसा।
So the next song is a
गाण्याचा परफॉर्मन्स झाल्यानंतर म्हटलं चला आता थोडंफार आपण टवाळकी करू आपल्या कलिग सोबत. मस्तपैकी डीजे चालू होता आणि त्या डीजेवर मस्तपैकी भन्नाट डान्स केला. तुम्हाला तर माहिती आहे कॉपीराईट असल्या कारणाने मी व्हिडिओचा साऊंड किंवा या सॉन्गचा साऊंड ऑफ करून ठेवला आहे, पण बाकी मज्जा अप्रतिम आली होती.
That we got. Cheers to the wish you were here, but you're not. 'Cause the drinks bring back all the memories of everything we've been through. Toast to the ones here today. Toast to the ones that we lost on the way. 'Cause the drinks bring back all the memories of everything we've been through. The time that I remember when I didn't know no pain, when I believed in forever, everything would stay the same. Now my heart feel like December, somebody says your name. 'Cause पुरानी जीन्स और गिटार, मोहल्ले की वो छत और मेरे यार, वो रातों को जागना, सुबह घर जाना, कूद के दीवार, सिगरेट पीना, गली में जाके वो लेना दोस्तों से पैसे उधार, बस यादें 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 रह जाती हैं, कुछ छोटी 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 बातें रह जाती हैं, बस यादें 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 रह जाती हैं, कुछ छोटी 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 बातें रह जाती हैं।
जेव्हा जेव्हा मी गाणं गात होतो तेव्हा तेव्हा मी मस्तपैकी बिग स्क्रीनवर दिसत होतो. ते पाहून मला एक नंबर भारी फील होत होतं. असो, आजच्या ब्लॉगमध्ये इथंच थांबतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.